नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र सुनील स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भेट देणार आहोत श्री साई मंदिर शिरगाव या ठिकाणी आणि त्यासाठी जाण्याकडे आपल्याला दोन मार्ग आहेत. आम्ही आता पुण्यामधून निघालेलो आहोत. तुम्ही एकतर मुंबई पुणे एक्सप्रेस आपल्या हायवेने जाऊ शकता आणि साधारणतः तीस ते पस्तीस किलोमीटरचा हा प्रवास आहे आणि तुम्ही अर्ध्या तासामध्ये साधारणतः इथे पोहोचू शकता. आम्ही निघालो आहे आणि आम्ही आता एन डी एकडनंचा जो रोड आहे त्या रोडकडून आपण निघालो आहोत आणि या रोडकडून जाण्याचं एक संकल्पना अशी होती की हे छोटंसं समोर जे दिसतंय या ठिकाणी जहाज, विमान आणि रणगाडा जे आहे हे आपल्या एन डी एच्या चौकामध्ये तयार केलेलं आहे. अतिशय अप्रतिम दृश्य आहे ते आणि तिथे तुम्ही जाऊ शकता संध्याकाळी टाईमला, जेणेकरून इव्हिनिंग टाईमला आपण जर गेलो तर सनसेट पाहण्यासाठी चांदणी चौक हा एक सगळ्यात चांगला ब्रिज आहे आपल्याकडे की जिथून तुम्ही तो सनसेटचा व्ह्यू घेऊ शकता. आणि आपला प्रवास हा सुरुवात झालेली आहे. डोळे बंद करा आणि मनात एकच नाव घ्या, साई साई, आणि अनुभवा. मावळच्या शांत डोंगरात वसलेलं श्रद्धेचं स्थान श्री साई मंदिर शिरगाव, लोणावळा मावळ परिसर. हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं शिरगावचं श्री साई मंदिर हे फक्त एक मंदिर नाही आहे, ते श्रद्धा, शांतता आणि विश्वासाचं केंद्र आहे. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये इथे आलं की मन आपोआप शांत होतं. शिरगाव मावळ, हिरवागार डोंगर, स्वच्छ हवा आणि आजूबाजूला निसर्ग या सगळ्यामुळे हे मंदिर अधिकच पवित्र वाटतं. इथे येताना शरीर नाही तर मनही प्रवास करतं. आणि आता आपण त्याच दिशेने निघाले आहोत. आपण मंदिरात पोचलो आहोत. समोर जे दिसतंय आपल्या मंदिराचा हा एंट्रान्स आहे, श्री साईबाबा संस्थान शिरगाव. मित्रांनो, जर आयुष्यात कधी मन अस्थिर झालं तर ह्या मंदिरांमध्ये आपण जातो. या मंदिरात प्रवेश करतात साईबाबांची मूर्ती थेट डोळ्यांमध्ये पाहते आणि मनाला सगळी जी काही भीती आहे, दुःख आहे, चिंता आहे, हे हळूहळू आपोआप आपल्या दूर होत जातात. साई म्हणतात सबका मालिक एक, आणि इथे आल्यानंतर त्या शब्दाचा अर्थ खऱ्या अर्थाने समजतो. इथे येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताची एकच भावना आहे, साईबाबा आपल्यासोबत आहे. आम्ही आत आल्यानंतर या दोन मंदिरांची भगवान गणपती बाप्पा आणि मारुतीरायांचे आम्ही दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही हळूहळू पुढच्या दिशेने निघालो की जिथे आल्यानंतर श्री शनी महाराजांचं मंदिर आहे. शनी महाराजांचे आशीर्वाद घेतले आम्ही, शनी महाराजांचं दर्शन घेतलं. आणि तसंच समोर जर बघितलं तुम्ही तर हा जो कलर पेंटिंग वगैरे केलेलं आहे हे खूप अप्रतिम असं बांधकाम आहे. त्याचं डिझायनिंग वगैरे बघा तुम्ही. आजूबाजूला हा निसर्गरम्य परिसर आहे की जिथे आपण बसू शकतो. अनेक लोक सांगतात इथे येऊन मनोभावे प्रार्थना केली की मार्ग नक्की मिळतो, उत्तर नक्की मिळतं. शिरगाव साई मंदिराची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे इथली शांतता आहे. बघा ना, ना कुठला गोंगाट आहे ना घाई आहे, फक्त साईसाठी आलेला जो काही हा माणूस आहे तो आहे फक्त. प्रवेशद्वारामधून आत गेल्यानंतर साईंची मर मूर्ती एकदम समोरासमोर दिसते. अजिबात कुठलाही गोंगाट नाही, काय नाही. जसं मी तुम्हाला आत्ताच म्हटलं, एकदम अप्रतिम शांतता आहे जिथे आपण मंदिरामध्ये आल्यानंतर साईंचं दर्शन घेऊ. दर्शनाची रांग जी आहे ती काय एकदम पटपट आम्हाला दर्शन मिळालं. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आणि थोडासा बाहेरचा जो परिसर आहे तो पाहण्याचा मी प्रयत्न केला. आणि बाहेरही साईंची मूर्ती आहे या छोट्याशा मंदिरामध्ये. हे जो परिसर दिसतो हा एकदम शांतता आहे. जी वर्दळ आहे ती कमी प्रमाणात आहे. ही केली. जर आयुष्यात असं कधी मन अस्थिर झालं असेल ना, कधी उत्तर सापडत नाही, तर एकदा शिरगावच्या साईबाबांना नक्की तुम्ही दर्शन. साईंचं दर्शन घेतलं आणि तिथूनच आम्ही हे जवळ असणारं बिर्ला गणपती temple आहे या ठिकाणी भेट दिली. तुम्हीही देऊ शकता, जवळच आहे, फक्त पाच मिनिटाचा वेळ लागतो. तुम्ही तिथेही जाऊ शकता आणि आपलं मन प्रसन्न करू शकता. मंदिरही चांगल्या टेकडीवरती आहे, त्यामुळं उंचीवर असल्यामुळं तुम्ही जे शहराचा परिसर आहे तोही वरून बघू शकता. आणि हेच सांगेन की जर आता जसं आपण साईबाबांच्या ठिकाणी भेट दिली तसंच आहे की साईबाबा कधी उशीर करत नाही, ते फक्त योग्य वेळ पाहतात. तसंच गणपती बाप्पा आपला विघ्नहर्ता, विघ्नहर्त्याला आपण भेट देऊ शकतो, जे एकदम जवळच आहे. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you for watching the video. धन्यवाद. तुमचं प्रेम असंच असू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, साई भक्तांना, सर्वांना हा व्हिडिओ पाठवा. तुमचं प्रेम असंच राहू द्या.